नमस्कार.
आज बक्कू डॉनवर पळाला, कसं काय नियोजन लावलं होतं भुंगाचं?
हो, नियोजन आमचं काल जरा गाडीचा जरा घोळ झाला आमच्या चौधरवाडी. काल गाडी होती गोडच्या सर्जावर, गाडी सुट्टी जरा प्रॉब्लेम झाल्यामुळं आम्ही म्हणलं आता bakasur चं पण जरा गाठाला काहीतरी एक हार झालती, त्यामुळं आम्ही तिथं म्हणलं आपलं उद्या आपली गाडी हाणूया.
हां हां, नॉर्मल एक मिनिट. मस्त पळाली आहे ना, सुंदर अशी पळाली गाडी, सुंदर गाडी पळाली आहे ना.
चांगले पळाले. हो, सुंदर.
आता बघितली कारण गॅस बी चांगला लागलाय गाडीला.
हो, चांगलं चांगलं.
त्याच्यापासून शेड आले
शेट अजून नाही आलं, यायला लागले ते येतात.
येणार का नाही? bhunga असले येतात ना मैदानात.
हो, इथं घाटा वाजतो मोराळ्यात.
bhunga तर कुठं असतो, मुंबईला का इथं मोराळमध्ये असतो का?
हां.
ओके, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे बैलाचं?
भारत.
भारत. कोणावर पळाला असं?
भैरवर.
किती वेळ गटात?
11व्या.
कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होता?
ड्रायव्हर माहित नाही.
नाही का, बाहेरच होतं? किती मैदान राहिले आतापर्यंत?
7-8 मैदान.
शुभेच्छा.
हा नमस्कार.
किती वाजता आलास?
आज आलो की एक 10:30 वाजेपर्यंत.
कोणावर नियोजन लावलं होतं महाराज?
महाराजचं नियोजन आज पुण्याचा जो मित्र आहे आपला वैभव, वैभव साळवे म्हणून त्यांचा मित्र.
हम्म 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 कशी पडली गाडी वाटते तुम्हाला?
हा हा गाडी आज भरपूर चांगली पळते
फरक लावला गाडीनं?
गाडीनं. हो,
किती वेळ गाठात पळाली?
29 मध्ये.
म्हणजे सेमीला काय लावच स्पीड आता आहे का नाही, काय विषय नाही.
हो, आता पहिल्या फेऱ्याला कमीच पडतो महाराज, दुसऱ्या फेऱ्याला पळतो बरं.
हां, कोण होतं ड्रायव्हर आपला?
ड्रायव्हर आपला संभा ड्रायव्हर चाचपडे तोच असतो.
बरोबर, दरवेळेस असते तीच का? काय म्हटली गाडी आज कशी पळते?
गाडी चांगली पडली.
हां,
व्हायचं आता वासरू प्रवास करून आले ना, पुण्याहून आले की डायरेक्ट इथंच, त्यामुळे रेस्ट नाही.
बरं, तेवढं तर रेस्ट पाहिजे. शुभेच्छा तुम्हाला.
हा हा.
bakasur आणि bhunga गाडी पळाली सेमीसाठी. शेठ नमस्कार, किती वाजता आला होता?
नमस्कार. सकाळी आलतो, लवकर आलतो मी. गाडी जरा उशिरानं आली. गाडी इथं बिदालमध्ये होती गाडी गोट्या.
हां हां, होय का? कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर चांगली पळाली, फरकान चांगली पळाली गाडी.
हां, किती दिवस झालं नियोजन आधीच ठरलं होतं ना?
हो, नियोजन मामानेच केलं.
आधीच भुंगावर पळायचं. bhunga किती वाजता आला मैदानात?
मुंगा सकाळी आलाय.
होय ना. कोण होतं ड्रायव्हर? चाचाच.
चाचा.
चाचानेच पळले ना गाडी. मला वाटतं सुट्टी आली, बरोबर ना?
सुट्टी. हो.
शेड भरायचं चालले वाटतं bakasur ला. आता संध्याकाळी जास्त पण किती 2-3 तास लागतील का?
संध्याकाळी हो, तेवढाच टाइम लागतो संध्याकाळी जायचं उशिरा.
उशीर जास्त पण ना.
नमस्कार.
काय नाव म्हणला पाहिलं?
चिम्या विंगकरांचा.
किती वेळ गाठात पळाला?
25 मध्ये पाहिला.
कशी पळाली गाडी?
चांगली पाहिली गाडी.
कोणावर?
मोहम्मद मुजावर विंग.
त्यांच्या कोण बैलावर होती का?
हो, मथुरवर मथुरवर.
कुठं आहे ते? कुठं आहे मथुर?
हा, तिथं बांधला, पलीकडे बांधला.
आता कशावर कोण होतं ड्रायव्हर?
ड्रायव्हर बबन ड्रायव्हर.
गाडी कशी कुठनं स्पीड लावलं तरी मधनं कुठनं?
मधनं मधनं गाडी 3 नंबर तासावर चांगली पाहिली गाडी.
चांगली पळाली. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
काय नाव म्हणला?
भाऊसाहेब बरकडे, संघ माऊली राजा.
राजा. कोणावर पळाला आज?
रवी फाळके त्यांचा बैल होता.
कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली.
ड्रायव्हर
अक्षय ड्रायव्हर होता शेंद्रेचा.
ह्याच्या आधी पहिल्या गाडी त्याच्यावर
नाही, पहिल्यांदाच गाडी पळली.
कस नखऱ्या ना?
नमस्कार. हो, नाकडे.
नखऱ्या कोणावर पळाला आज काय?
आज पळस मंडलचा लक्ष.
कसं काय नियोजन लावलं होतं, कोणी लावलं होतं?
नियोजन आपले ड्रायव्हर पप्पू ड्रायव्हर लावले.
गाडी कशी पळाली?
गाडी चांगली पळाली. एक टांग्याची टांग्यानं सुद्धा गट पास केला.
अरे मग काय सेमीला माहितीच आहे, पहिला फेरा झाला म्हणजे आहे का नाही?
पहिला फेरा झाला होता सेमीला बघ.
आतापर्यंत कुठं कुठं राहिले? आता चालू सीझनला बऱ्याच ठिकाणी राहिले ना?
आता हिंदी कसलं मैदान झालं, कदमवाडीला तिथे राहिलंय.
हां
परत मागं राटणीला राहिलंय, जकातवाडीत आपल्या इथे राहिले.
हां,
आहेत तसं पाहिलं ह्या सीझनला 7-8 गुल आले चांगले. हा, चालू आहे, चालू.
मेन सीझन चालू तर चालू आहे का नाही? आता पावसाळ्यानंतर अजून सीझन चालू आहे ना?
हा, चालू.
शुभेच्छा तुला. आलाय अर्जुन घेऊन. आज कुठं आलाय नेमका अर्जुन? इथं होता का तिकडेच होता?
अर्जुन इथं झालं, इथं फलटण.
कुठं? होय का? तसं नगरचा ना बैल?
हा ना,
तिकडे कधी नाही का?
ते नाही आता इथंच आहे वडकीत.
होय का? हां हां हां. कसा पळलाच काय सांगाल जरा?
एक नंबर पहा.
कोणावर पळाला?
हे सोबत बाजी सोबत झऱ्याकरांचा बाजी.
हो का?
हा.
सरकरांचा बाजी ह्याच्या आधी पळला ह्याच्यावर?
नाही नाही, पहिल्यांदाच.
म्हणजे नियोजन चांगलं झालं आहे का नाही? खूप सुंदर असं नियोजन.
नियोजन चांगलं.
ड्रायव्हर कोण होता आपल्याच?
ड्रायव्हर बबलू, हे बबलू चाचा.
चार्जर बसली ते?
हा.
अरे चांगली पाहिजे. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
किती वाजता आलाच?
नमस्कार, बोला. आलो की 8 वाजता.
हो, पाखऱ्यावर पळाला ना?
हो, पाखऱ्या.
कुठला पाखऱ्या?
झालेचा पाखऱ्या जाता
झऱ्याचा पाखऱ्या. कशी पाहिली गाडी काय म्हणताय?
चांगली पळाली गाडी.
बैलानं परत आहे ती गती लावली आहे का नाही बुलढाणा बाब्यानं? बाब्या कुठं आता डायरेक्ट बुलढाण्यावरून तिकडे कुठं असतो बाब्या?
नाही, बैल सोमाडा होतो असतो तेवढं.
कंटिन्यू इथेच असतो बैल आपला?
नाही, आता बैल जाईल बैल पोळ्याला तिकडे बुलढाणा.
हा, म्हणजे सेकंदाच्या मैदानाला का?
नाही, त्यांचा बैल पोळा असतो तिकडे जाणार तो.
होय का? कधी आहे बैल पोळा?
त्यांचा बैल पोळा 2 तारखेला असतो. परत बैल पोळा झाला येईल माघारी.
पण आता चांगला पळायला लागला आहे ना बैल खरंच.
हो, बैल.
मध्ये जरा नॉर्मल गॅप होता.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
नमस्कार.
झाला सुंदर गटपाचा.
हा, झाला.
कोणावर पळाला आज काय?
आज शिरसवडीची रायफल.
अरे वा, कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
कधीपासून नियोजन लावलं होतं का ठरवलं तुझ्या मैदानाला पळायचं आज?
नाही, रात्री नियोजन झालं.
अचानक ठरलं का?
हा,
<laughs> पायरा ठरला ना आला.
हा.
ड्रायव्हर कोण होता आपला आज?
ड्रायव्हर आपला बाळू ड्रायव्हर मांडव्याचा.
कशी पडली गाडी तर तुम्हाला कुठनं स्पीड लावलं काय असं वाटते आज?
गाडी निम्यात वाज मागत होती, पुढं धरली गाडी.
म्हणजे चांगली पाहिजे ना.
हो, गाडी चांगली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
Thank you.
नमस्कार.
फाकड्या आणला याचा कोणावर?
हो, पकड्या. आज रायफल आहे.
कुठली?
काय कुठल्या गावच्या, त्या गावचं नाव काय? तारगाव. तारगावची रायफल.
आरगावची रायफल. कशी पाहिली गाडी काय?
गाडी चांगली पळाली, गट पास झाला 32 मध्ये.
हां हां, कुठनं स्पीड लावलं काय गाडीने तुम्हाला असं वाटते आज?
गाडीला खालनं स्पीड लागलं.
हां, ड्रायव्हर कोण होता आपला?
गाडी लखन ड्रायव्हर, गोदावरीवाडी.
होय का? चांगली पाहिली.
हो, चांगली पळाली.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हो, धन्यवाद.
शिरशेवडीकरांची रायफल. शेठ नमस्कार.
नमस्ते.
कोणावर होता पायराज?
आज आतिश पाटला सुंदर.
कशी पाहिली गाडी आज वाटते?
बरी पळाली.
म्हणजे किती दिवस चालू होतं नियोजन लावायचं का लागलं होतं हे आधीच?
लागलो दाखवतो.
ते म्हणले अचानक लागलं ना?
कशी पाहिली गाडी, कुठनं काय स्पीड लावलं, ड्रायव्हर कोण होतं?
चांगली पळाली. बाळू ड्रायव्हर मांडवे.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
नमस्कार.
कुठनं आलाय, काय नाव?
रामस्वाडी. MH 11 Surya.
या कुणावर पळाला काय,
ते पबजी म्हणून बैल आहे, त्याच्यासोबत पळाला.
कशी पळाली गाडी?
चांगली पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला सेमी फायनलसाठी.
हां, thank you.
नमस्कार.
कुठनं आला?
विंग शिरवळ विंग.
विंकरांचा. बरोबर. कशी पळाली गाडी, कोणावर पळाली काय?
एकदम चांगली. कुशेगावचा बैल होता. 14 गटात पडली. गाडी दोन टांगे.
कधी नियोजन लावलं होतं? होय का? चांगली पाहिली गाडी, म्हणजे सुट्टीलाच गाडी सुटली ती चांगली.
चांगली बोला. सुट्टीला चांगली घालणे सर.
म्हणजे सेमी फायनल काय विषयच नाही ना, गट निघाला म्हणलं.
सेमीचा नाही काय विषय.
हां, ड्रायव्हर कोण होता आपलाच?
ड्रायव्हर त्यांचाच होता पुसेगावचा.
ह्याच्या आधी गाडी पळाली आपली त्याच्यावर?
नाही, पहिल्यांदा पडले. चांगलं स्पीड लागले पहिल्याच फेरा.
पहिलंच नियोजन मग खट्ट झालं आहे ना. कुणी केलं होतं नियोजन आज?
नियोजन ड्रायव्हरनेच.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठनं आला आज?
काले.
काय नाव आहे?
बंड्या.
बंड्या. कसा पळाला आणि कोणावर पळाला?
घोडावाल्यांचा आबा घोडावाल्यांचा शिवा.
हां, कशी पळाली गाडी, काय म्हणते?
गाडी चांगली पळाली.
हां,
बैल चांगला पळत होता.
कोण होता ड्रायव्हर?
गाडी ड्रायव्हर प्रमोद ड्रायव्हर होता वारंजीचा.
होय का?
होय.
चालते, ओके, शुभेच्छा.
नमस्कार.
पक्ष आणलाय दादा?
हो, पक्ष.
कुणावर पळाला?
सरदार विसापूरचा.
कुठला रे? अरे वा. गाडी कशी पळाली?
एक नंबर पळाली.
ड्रायव्हर कोण होता आपला?
ड्रायव्हर बोधाचा 500 ड्रायव्हर.
होय का?
हा.
ह्याच्या आधी पळल्या गाडी आपली त्याच्यावर?
हो, पाहिली.
कुठे उठल्या मैदानात पळाल्या?
कदम ओढला, निमसोडला.
चांगली पळते गाडी त्याच्यावर?
हो, चांगली पळली.
अरे वा, म्हणजे आज आई गुराला 100%. चालते, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
हो, thank you. नाव सरदार.
चालतं, हेच पळाला का आपल्या पक्षावर?
हो, हेच पहा.
कुठला येऊ?
बुबडवडे विसापूर.
कशी पडली गाडी तरी?
एक नंबर गाडी पळाली.
चांगली पडली ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुला सेमीसाठी.
हा, thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
हिरा आहे.
बसला कुठला गाठाला?
हा, घरचीच गाडी आहे.
अरे वा. आयला कधीपासून पळत्या घरची गाडी आपली?
आज आजच पायरा केला.
पहिलाच वेळ होय.
हो.
आता पळणार बऱ्याच मैदानात घरची गाडी आपली. चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला.